राम मंदिराचा मुद्दा क्लिअर झाल्यानंतर आता देशातील इतर ठिकाणावरील मंदिर मशीद वाद देखील चर्चेत येत आहेत. यामध्येच आहे वाराणसीमधील Gyanvapi मशिदीचा वाद. ही जागा हिंदू मंदिर होती आणि त्या जागी मशीद बांधण्यात आल्याचा हिंदू पक्षाचा दावा होता. याच संदर्भात आता एक महत्वाची अपडेट आली. ती नेमकी काय आहे आणि या मंदिराचा इतिहास नक्की काय आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहत आहात InfoWari. Varanasi जिल्हा न्यायालयाने बुधवारी Gyanvapi मशिदीच्या संकुलनाच्या दक्षिणेकडील तळघरात पूजा पठण करण्यास परवानगी दिली आहे. वाराणसी जिल्हा प्रशासनाने 24 जानेवारी रोजी Gyanvapi मशीद संकुलनाच्या दक्षिणेकडील तळघर ताब्यात घेतलं होतं. त्याआधी 17 जानेवारीलाच कोर्टाने हे स्थळ जिल्हा प्रशासनाच्या ताब्यात दिलं होतं. आचार्य वेद व्यासपीठ मंदिराचे मुख्य पुजारी शैलेंद्र पाठक व्यास यांनी ही केस दाखल केली होती. त्यामुळे आता Gyanvapi मशिदीतील व्यासजी का तहखाना या ठिकाणी हिंदूंना पूजेचा अधिकार देण्यात आलाय. व्यासजी का तहखाना हे मशिदीच्या बॅरिकेटेड कॉम्प्लेक्सच्या दक्षिणेकडील भागात अगदी गर्भगृहाजवळील काशी विश्वनाथ संकुलनाच्या आत ठेवलेल्या नंदीच्या पुतळ्यासमोर स्थित आहे. व्यास कुटुंबीय यांच्या दाव्यानुसार 200 वर्षांहून अधिक काळ ते तहखान्यामध्ये प्रार्थना आणि इतर विधी करत होते. परंतु डिसेंबर 1993 मध्ये ही प्रथा बंद करण्यात आली होती. हा तहखाना नंदी पुतळा आणि मशिदीच्या वजूखान्याच्या दरम्यान स्थित आहे, जिथं व्हिडिओग्राफिक सर्वेक्षणादरम्यान शिवलिंग सापडले होते असा दावा हिंदू पक्षाचा आहे. Gyanvapi मशीद औरंगजेबाने काशी विश्वनाथ मंदिर पाडून बांधली असा दावा अनेकांनी केला आहे. हा मंदिर मशीद वाद वर्षानुवर्षे जुना असून अनेक वर्षांपूर्वी त्यावरून दंगली झाल्या होत्या. स्वातंत्र्यानंतर मात्र या मुद्द्यावरून दंगल झाली नाही. अयोध्येत राम मंदिराचा मुद्दा तापल्यानंतर 1991 मध्ये Gyanvapi मशीद हटवून त्याची जमीन काशी विश्वनाथ मंदिराला द्यावी यासाठी याचिका दाखल करण्यात आली. पण महत्वाचा मुद्दा म्हणजे Gyanvapi मशिदीचा इतिहास नेमका काय आहे? सर्व कायदेशीर केसचा मूलभूत आधार हा आहे की हिंदू मंदिर पाडण्यात आलं होतं आणि त्याच ठिकाणी मशीद बांधली गेली होती. यापूर्वीच्या इतिहासात किमान 2 प्रसंगी मंदिराचा नाश झाला होता अशा नोंदी सापडतात. इसवी सन 1194 मध्ये त्यावर ऐबकने हल्ला केला होता आणि मंदिर उद्ध्वस्त केलं होतं. त्यानंतर मंदिराची पुनर्बांधणी मुघल बादशाह अकबराच्या कारकिर्दीत करण्यात आली होती. मात्र नंतर पुन्हा औरंगजेबाच्या राजवटीत मंदिर पाडण्यात आलं आणि Gyanvapi मशीद 1669 मध्ये औरंगजेबाच्याच कारकिर्दीत बांधली गेली होती. त्यासाठी त्यानं त्या जागेवरील विश्वेश्वर मंदिर पाडण्याचा आदेश दिला होता. बनारस हिंदू विद्यापीठातील प्राचीन भारतीय इतिहास आणि संस्कृती विभागाचे प्रमुख A.S. Altekar यांच्या History of Banaras from the Earliest Times Down to 1937 या 1937च्या पुस्तकात त्याचा उल्लेख देखील आहे. विशेष म्हणजे मंदिराचा एक भाग जाणून बुजून मशिदीची मागील भिंत म्हणून जतन करण्यात आला होता. मशिदीचे नाव शेजारील विहीर Gyanvapi किंवा ज्ञानाच्या विहिरीवरून पडले असं म्हटलं जातं.
सध्याच्या काशी विश्वनाथ मंदिराच्या आवारातील नंदी बैलाचे जुने शिल्प मंदिराच्या गर्भगृहाऐवजी मशिदीच्या भिंतीकडे आहे. पण हा मूळ विश्वेश्वर मंदिराच्या गर्भगृहासमोरील नंदी आहे असं मानलं जातं. त्यातच काशी विश्वनाथ मंदिर हे लाखो हिंदूंच्या आस्थेचं देखील केंद्र आहे. महत्वाचं म्हणजे मशीद बांधल्यानंतर 100 वर्षांहून अधिक काळ या ठिकाणी मंदिर नव्हतं. सध्याचं काशी विश्वनाथ मंदिर 18व्या शतकात इंदूरच्या पुण्यश्लोक राणी अहिल्याबाई होळकर यांनी मशिदीच्या दक्षिणेला बांधलं होतं. अनेक दशकांनंतर ते हिंदू धर्मातील सर्वात प्रमुख श्रद्धास्थानांपैकी एक म्हणून उदयास आलं. त्यामुळे सध्या मशीद आणि मंदिर या दोन्ही गोष्टी एकमेकांना लागूनच आहेत. मात्र जरी मंदिर असलं तरी मंदिराची जी पूर्वापार जागा होती त्या जागीच हे मंदिर उभं करण्यात यावं यासाठी हिंदू पक्ष आग्रही आहे आणि त्यासाठी ही न्यायालयीन लढाई सुरू आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी आमच्या InfoWari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.